नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. निराधारांच्या जीवनात तेजोमय प्रकाशानं झाली दिवाळी साजरी.
असं या चालू आहे. माणुसकीचा धर्म खरा, माणुसकीचा धर्म खरा, सकळ जीवावर प्रेम करावे.
दिवाळीचा आनंद साजरा करत असता सभोवताली गरीब, बेघर यांचा विसारा पडतो. समाज घटक म्हणून अशा निराश्रितांना दिवाळीचा आनंद देणं हे आपलं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन मच्छिंद्र भोसले, अध्यक्ष, राष्ट्रीय भटक्या विमुक्त जाती यांनी केले.
माणुसकीचा
सोलापूर रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे बेघर निवारा केंद्र, कुष्ठरोग वसाहत इथं बेघरवासियांना दिवाळी फराळ वाटप, अभ्यंग स्नान व सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आले होते. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मच्छिंद्र भोसले म्हणाले की,
जोगी पेटकर सर आणि ज्यांचे सत्कार झाले ते सर्व सत्कार मूर्ती आणि आपण ज्यांच्यासाठी खाऊ वाटपाचा कार्यक्रम आपण केलाय, मनोरंजनाचा वाटपाचा कार्यक्रम केलाय, ते आपले सर्वजण माता भगिनी आणि आपण सर्वजण बांधव, ज्या वास्तूमध्ये आपण बसलोय त्या वास्तूचं नाव आहे आपुलकी बेघर निवारा केंद्र. ज्याला घर नाही, दार नाही आणि ज्याला कोणताच सहारा नाही, अशा बेसहारा लोकांना जीवन देण्याचं काम, जगण्याचं काम, अर्धी चतकोर भाकरी देण्याचं काम आणि निवारा देण्याचं एक पवित्र काम बेघर निवारा केंद्रामध्ये अशोक वाघमारे साहेबांच्या व्यवस्थापनामध्ये इथे चालू आहे. ही तशी पवित्र वास्तू आहे. करुणा देणारी, आपुलकी देणारी, जीवन देणारी ही वास्तू आहे. आणि ह्या पवित्र वास्तूमध्ये आज या ठिकाणी दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रित आहात. आपण वंचितांची दिवाळी म्हणून, गोरगरिबांची दिवाळी म्हणून, बेसहारा व्यक्तींची दिवाळी म्हणून, पण आपल्या घरातली लेकरं, बाळ, पोरं, बायका, पोरं, घर दार, बंगला सोडून एवढ्या सकाळी पहाटे आपण सर्वजण आलात आणि ह्या वंचितांच्या दिवाळीच्या मध्ये तुम्ही सहभागी झालात. आपण सर्वजण धन्यवाद, धन्य लोक झालेलो आहोत. तुमच्या मनामध्ये कुठेतरी करुणा आहे, तुमच्या मनामध्ये जिव्हाळा आहे, तुमच्या मनामध्ये ओलावा आहे, माणुसकी आहे आणि या माणुसकीच्या नात्याचं जिवंतपण तुमच्यामध्ये आहे आणि म्हणून आपण सर्वजण इथे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. इथे या कार्यक्रमामध्ये एक स्पिरिट आहे.
या कार्यक्रमामध्ये एक चेतना आहे, या कार्यक्रमामध्ये एक जागृती आहे. काय जागृती आहे? की माणुसकीचा दिवा, माणुसकीची ज्योत आपण सर्वजण एकमेकामध्ये लावू शकतो, जागवू शकतो, पेटवू शकतो आणि त्याला पैसे लागत नाही. एवढा सुंदर आणि चांगला कार्यक्रम आपण सर्वजण एका करुणेच्या भावनेनं जागृत होऊन, माणुसकीच्या भावनेतून जागृत होऊन आपण जो कार्यक्रम करता आहात, हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचं नैतिक मूल्य, या कार्यक्रमाची माणुसकीची भिंत या सोलापूरमध्ये सोलापूरची शान वाढवणारी आहे.
स्वतः भोवतालचा काळोख कुणीही मिटवतो, परंतु इतरांच्या जीवनातील काळोख मिटवतो तोच खरा व तीच खरी दिवाळी. प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजाभाऊ जाधव म्हणाले, बेघर निराश्रित यांच्या वसाहतीत दिवाळी फराळ वाटप, अभ्यंग स्नान व मनोरंजन कार्यक्रम मागील 10 वर्षापासून अधिक काळापासून करत आहोत. निराश्रितांच्या चेहऱ्यांवरील आनंद पाहून समाधान वाटते. दिवाळीचा आनंद सर्व समाज घटकांना मिळाला पाहिजे अशी आमची भावना असते.
ह्या प्रवासी संघटनेला म्हणजे जो खरं कार्य करतो अशा कार्य करणाऱ्या संघटनेला नेहमी पुढे न्यायचं काम जो करत असेल, माझे दर्दी, ज्यांना दर्दी म्हणून ज्यांची ओळख आहे ते रवींद्र जोगीपेठकर साहेब, सत्य चॅनलचे ते संस्थापक संपादक आहेत, संस्थापक अध्यक्ष आहेत. ते नेहमी आमच्या रेल्वे प्रवासी संघटनेचे जे कार्य आहे ते सोलापुरामध्ये मधून त्यांनी सगळ्यांना सांगत असतात. जे काम, जे स्वच्छ, जे प्रामाणिक काम कोण करत असेल तर ते रेल्वे प्रवासी संघटना करते असं नेहमी सांगणारे या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मित्र, माझे स्नेही, माझे गुरुवर्य रवींद्र जोगीपेठकर या ठिकाणी त्यांचं आगमन झालं आहे. मी रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं मी त्यांचा या ठिकाणी सल्लागार आहे आणि त्याचबरोबर ते आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या ठिकाणी काम करतात.
याप्रसंगी क्रीडा शिक्षक व विज्ञान शिक्षक या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या संतोष जाधव, संतोष पाटील, महेश कोरे यांना आदर्श शिक्षक व विज्ञान शिक्षक सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमावेळी गायक युसुफ पिरजादे, पौर्णिमा कदगदले, कल्पना शिंदे, प्राध्यापक राजकुमार यांच्या बहारदार गाण्यानं वातावरण मंत्रमुग्ध झाले. पहा ही कार्यक्रमाची झलक.
चिंध्या झाल्या माझ्या आयुष्याच्या, पण ठिगळ लावता येत नाही. या दलदलीतून आई मला बाहेर काढ. हात दे आई मला तुझ्यापर्यंत यायला. जगण्याची ओढ आता मला नाही राहिली. माझ्या पिल्ल्या गळ्यातलं रक्तही उरलंच नाही. असशील कुठं तर येणार नाही. फार कष्ट हे जीवन, त्यात गुंतले माझे मन. सुखी आहे आई सुखाचं कण, दुःख आई त्यात हजार मन. फडफडत्या पानासारखे आई अस्तित्व, सुखी जीवनाचा नाही ग रस्ता. म्हणून मग राग येतो ग माझी मला. नाही घाबरणार ग आई आता मी मरणाला. राग येईल ज्याला त्याला, पण दुःख होईल फक्त तुलाच. असशील कुठं तर येणार आई.
आभार अशोक वाघमारे यांनी मानले. या कार्यक्रमाला Satyadarshan चॅनलचे संपादक रवींद्र जोगी पेटकर, उद्योगपती मयूर माने, राष्ट्रप्रचारक गौतम बनसोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती.